सगळं घर साफ केलंस ना गं? माझं घर झाडलंस का? पावलं रेखली ना? उंबरठा धुवून कुंकू लावून ठेवायचंय. रांगोळीच्या पावलांमध्ये कुंकू मागं आणि हळद पुढे घालायची. चंदनाची पावलं शेजघरातच रेखायची. तिथेच शांत शीतलता हवी. कोठीच्या खोलीत बळदाकडे थांबायचं. तेलाचे दिवे उजळून ठेवायचे. तुपाच्या निरांजनी चारही कोण्यात लावायच्या. रेशमी खण तयार ठेवलेस ना? अक्षता, दुधाची चांदीची वाटी, कोमट पाण्याचा गडू ताटात ठेवायचा. आरतीच्या तबकात सुपारी अक्षतांसोबत ओवाळायला अंगावरचा दागिना उतरवू नको. सोन्याची वेढणी ठेवा. लेकीचं स्वागत करायला सुनांनी अंगावरचा डाग उतरवायचा नाही. तो त्यांचा अंगावर चढवलेला समृद्धीचा मान आहे. ओवाळून टाकायची खोबऱ्याची वाटी नीट ठेवली आहे ना? वाजवायला झांजा घ्या. थाळ्या वाजवून पोचे पाडून ठेवाल नि मग ती तरंगती ताटली जेवायला कुणीही घेणार नाही. वर्षातून एकदा लेकी घरी येणार. हसून स्वागताला उभं राहायचं. कंबर कसून सरबराई करायची लेकीची. पंचांग पाहून सजलेल्या उजळलेल्या लेकी दारात हजर व्हायच्या. शंख, घंटा, थाळ्या, झांजा वाजवत ताटभर ताम्हणातून सालंकृत लेकी अंगण ओलांडून उंबरठ्यात उभ्या व्हायच्या. गौरी आली सोन्याच्या पावलांनी म्हणत खापरपणजी कौतुकानं दुधानं मग कोमट पाण्यानं लेकीचे पाय धुवून साजूक तुपाच्या निरांजनानं ओवाळून हळद कुंकू लावून औक्षण करून लेकींना घरात घ्यायची. मग हळदी कुंकवाच्या पावलांनी लेकी दोन दिशांनी घरभर फिरायच्या. आईनं हातातला कंदील वर करून दाखवलेल्या प्रकाशात घर बघताना लेक विचारायची, इथे काय आहे? घरातली सून सांगायची, इथे सुख आहे, समृद्धी आहे. लेक म्हणायची, उदंड असू दे. माहेरचा चौसोपी वाडा फिरत लेकी माझघर, साठवणीची खोली, कोठी, शेजघर हिंडत विचारायच्या, इथे काय आहे? आणि घरातल्या सुना सांगायच्या, इथे काय विद्या आहे, इथे काय धन आहे, इथे काय धान्य आहे, इथे काय गोधन आहे. समाधानानं हसायच्या. माझघरात दोन्ही दिशांना हिंडून आल्यावर दोघी एकत्र भेटून देवघरात पाटावर जाऊन बसायच्या. माहेरी सगळं समृद्ध आहे, उदंड आहे हे बघून सुखावून ऐटीत पाटावर बसून लांबून आल्यावर गुळाचा दुधाचा नैवेद्यरूपी पाहुणचार घेऊन मोठ्या मोठ्या डोळ्यांनी आईचा आणि तिच्या सुनेचा प्रेमसंवाद ऐकत बसायच्या.
खापरपणजी म्हणायची, आज साधंच वाढायचं, लांबून आल्यात, आरामात बसू दे, उद्या पुरणवरण आहेच. रात्री घर निजायचं आणि देवघरात मायलेकींचा सुखसंवाद सुरू असायचा. समईच्या शांत ज्योती प्रसन्न की आपली शांत माय अन्नपूर्णा जास्त प्रसन्न, असा प्रश्न पडायचा. अशा वातावरणात वर्षभराची सुख लेकीला मूकपणाने सांगायची नि दुःख लपवायची, कारण लेक वर्षातून एकदाच येते ना. घरभरातले दिवे शांतवत तेव्हाची सून येऊन देवघराच्या दारात उभी राहायची आणि सासूला झोपायला येताय ना म्हणत घेऊन जायची. दुसऱ्या दिवशी पहाटेपासून पुरणाचा घमघमाट, एकवीस भाज्या, दोन चटण्या, अळूवडी, दोन कोशिंबिरी, कुरड्या, खानदेशी कढी, मसाले भात, पोळ्या, पुरणपोळ्या, खानदेशी मांडे आणि लेकीसाठी खानदेशी गव्हाची खीर, शेवयाची खीर, कळीदार भात आणि साधा वरण तयार ठेवून खास गौरीसाठी बनवून ठेवलेलं खानदेशी लोणकडी तूप नैवेद्याच्या चांदीच्या ताटात वाढून ताट तयार केलं जायचं. लेकीला काठाची साडी, रेशमी खण, बांगड्या, शेवंतीची वेणी, हार देऊन सन्मान केला जायचा आणि हातभर तामणात एकवीस तुपाच्या वातींची पुरणाची आरती केली जायची. मध्यान्नाला दोन सवाष्णींसोबत लेकी जेवायच्या आणि आग्रह करकरून जेवण वाढलं जायचं. घर पोटभर जेवून तृप्त व्हायचं. घरातली माय अन्नपूर्णा सुखवायची आणि पारख्यांच्या लेकी आनंदून समाधानानं विसावलेल्या भरल्या घराकडे रात्रभर डोळे भरून पाहायच्या. तिसऱ्या दिवशी तड लागलेलं पोट, आनंदानं भरलेलं मन माहेरचा मान घेऊन रेंगाळत्या पावलांनी आणि भरल्या डोळ्यांनी निघायची तयारी करायचं. सासरी परत जाताना प्रवासात त्रास नको म्हणून ताज्या वाफाळत्या भाताला विरजलेली कवड मोडून दही लावलं जायचं आणि लेकींसमोर ठेवलं जायचं. ओटी भरून कुंकू लावून घरातल्या सुना म्हणायच्या की, बाई, सरबराई करायला चूक झाली असेल तरी राग मानू नकोस, पुढच्या वर्षी परत ये, तुझी वाट पाहू. माय अन्नपूर्णा थरथरत्या हाताने आणि भरल्या डोळ्यांनी हळद कुंकवाची बोटं लेकीच्या कपाळी उमटवून म्हणायची, पुढच्या वर्षी मी असेन नसेन, तुझं माहेर नक्की असेल. उतू नकोस, मातू नकोस, माहेरची वाट विसरू नकोस, परत ये, आम्ही वाट पाहू.
लेकीचा तरी पाय कुठे निघायचा माहेरच्या माजघरातून, पण जायला हवंच. माहेरी सुखसमृद्धी समाधान उदंड असू दे, माझं माहेर सुखरूप राहू दे म्हणत आशीर्वादत पुढच्या वर्षी असाच सोन पावलांनी येण्याचं वचन देत लेकी दिवसा उजेडी आपल्या घरी रवाना व्हायच्या. लेकी गेल्यावर डोळे पुसून नातवाच्या पाठवणीची तयारी करायला आजी आणि मामी दडप्या पोह्यांना भिडायच्या. पाच पिढ्या हे चक्र अव्याहत सुरू आहे. समृद्ध माहेरानं मध्ये व्युत्पन्न दिवसही पाहिले, पण लेकी माहेराला यायला विसरल्या नाहीत. माहेर पुन्हा समृद्ध झालंय, कंदिलाची जागा लखलखीत लाईट्सनी घेतली आहे आणि चौसोपी वाड्याची जागा प्रशस्त फ्लॅटने. पण गौर आली सोन्याच्या पावलांनी म्हणणारे मी आत्या आणि वाजत गाजत आल्यावर दूध पाण्याने पाय धुवून स्वागत करून आई आणि वहिनी नामक माय अन्नपूर्णा त्याच आहेत. माहेरी जाताना कसं नीट नेटकं जायचं म्हणून तोंडावर शेवटचा हात फिरवून तयार होणारे आम्ही आणि गौर आली सोन्याच्या पावलांनी म्हणत आमची वाट पाहणारं माहेर सारं कसं अगदी तसंच आहे, पाच पिढ्यांपूर्वीसारखं. या दिवसाची ओढ लावणारं. गौर आली निघाली सोन्याच्या पावलांनी, गौर आली आणि निघाली सोन्याच्या पावलांनी. कोणी लिहिलंय माहीत नाही, पण खरंच अगदी खास आहे. वाचून डोळे भरून आले, पण त्यात दुःखाचा लवलेशही नाही आहे. लेखक अनामिक. अभिवाचन आणि सादरीकरण Anil Khadke. Mobile number nine eight two two zero zero four two four two.